नमस्कार मित्रांनो, Advika Cookingart YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. तर मी आज तुमच्याबरोबर पारंपरिक पद्धतीने पातोळे कसे बनवायचे याची रेसिपी शेअर करणार आहे. रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. असे गरमागरम पातोळे बघितल्यावर नक्की तुमच्या तोंडाला पाणी सुटेल. मी आज तुम्हाला दोन प्रकारे पातोळे बनवायचे दाखवणार आहे, एक स्टफ केलेले आणि एक विदाऊट स्टफचे. चला तर आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पातोळ्या बनवण्यासाठी मी इथे एक मोठी काकडी घेतलेली आहे. ही गावरान काकडी आहे. सगळ्यात अगोदर आपण काकडी किसून घेऊया. काकडी आपली किसून झालेली आहे. खोबरंही किसून घेतलेलं आहे मी. आता आपण पुढची प्रोसेस करून घेऊया. पातोळ्यासाठी आपण उकड बनवून घेऊया. त्यासाठी एक चमचा मी तेल टाकलेलं आहे कढईमध्ये आणि खोबरं पाहिजे सगळ्यात अगोदर आपण भाजून घेऊ तेलामध्ये. तेलाऐवजी तूपही वापरू शकता तुम्ही. एक 2 मिनटं खोबरं परतून घ्यायचं. त्याच्यानंतर किसलेला गूळ, जेवढं खोबरं घेतलं आहे आपण तेवढाच गूळ घ्यायचा. गुळामध्ये व्यवस्थित खोबरं शिजवून घ्यायचं. गूळ आणि खोबरं व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे. आता आपण काकडी ॲड करून घेऊया त्याच्यामध्ये आणि मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घेऊया. एक 5 मिनटं हे मिश्रण व्यवस्थित शिजवून घ्यायचं. त्याच्यानंतर थोडे जायफळ किसून घ्यायचं त्याच्यामध्ये, एक चमचा इलायची पावडर, एक अर्धा चमचा मी कलरसाठी हळद पावडर टाकून घेतोय, ऑप्शनल आहे. आणि आता आपण तांदळाचं पीठ मिक्स करून घेऊया. मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं.
मी इथे गूळ, खोबरं, किसलेली काकडी आणि तांदळाचं पीठ सेम प्रमाणात घेतलेलं आहे. उकड आपली तयार झालेली आहे. याला झाकण ठेवून एक 5 मिनटं आपण वाफवून घेऊया. तोपर्यंत आपण स्टफिंगचं सारण बनवून घेऊया. त्यासाठी खोबरं आणि गूळ, त्याच्यामध्ये 1 चमचा इलायची पावडर आणि व्यवस्थित शिजवून घ्यायचं. जसं आपण उकडीच्या मोदकासाठी सारण बनवतो तसं सारण बनवून घ्यायचं. सारण आपलं तयार झालेलं आहे. आता आपण उकड बनवून ठेवली आहे, ते पीठ मळून घेऊया व्यवस्थित. त्यासाठी एका परातीमध्ये सगळी उकड मी काढून घेतलेली आहे आणि ही गरम गरमच आता मळून घेणार आहे. हाताला चटके लागत असतील तर थंड पाण्यामध्ये हात बुडून व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं. पीठ मी व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. आता याचे छोटे छोटे गोळे बनवून घेतलेले आहेत आणि हे हळदीच्या पानावरती व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचे. अशा पद्धतीने व्यवस्थित थापून पान असं दुसऱ्या बाजूने दोडून घ्यायचं. असे आपण बाकीचे सगळे पातोळे वळून घेऊया. आता मी बाकीचे पातोळे सारण भरून करणार आहे. त्याच्यासाठी पुरी प्रेसच्या मशीनवरती व्यवस्थित आपण एक पारी बनवून घ्यायची, त्याच्यामध्ये सारण भरायचं. ते हळदीच्या पानावरती ठेवून घ्यायची अशी पारी आणि मध्ये सारण भरायचं असं आणि पान असं बंद करायचं. अशा प्रकारे बाकीचे सगळे पातोळे मी बनवून घेणार आहे. असे सगळे पातोळे मी बनवून घेतलेले आहेत. आता याला वाफवून घेऊया आपण. एका चाळणीमध्ये सगळे पातोळे भरायचे.
आता आपण याला वाफवण्यासाठी गॅसवरती ठेवूया. इडलीच्या भांड्यामध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं, त्याच्यावरती चाळण ठेवायची आणि झाकण ठेवून एक 15 ते 20 मिनिटासाठी आपण याला वाफवून घेऊया. एक 20 मिनिटानंतर बघू शकता आपले पातोळे व्यवस्थित वाफवले गेलेले आहेत. याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे आपले सारण भरलेले पातोळे आहेत. बघा किती मस्त कलर आलेला आहे आणि व्यवस्थित आपले पातोळे शिजले गेलेले आहेत. हे बिना सारणाचे पातोळे आहेत. हे आपण दुधामध्ये डीप करून पण खाऊ शकतो. असे आपले दोन प्रकारचे पातोळे बनवून तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.